जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा, जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅली संपन्न. सांगली महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन तर जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅली संपन्न झाली. विश्रामबाग चौक येथून आयुक्त शुभम गुप्ता यांनी तिरंगा सायकल रॅलीला तर उपायुक्त वैभव साबळे यांनी महापालिकेच्या तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेला झेंडा दाखवला. या तिरंगा सायकल रॅलीत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगेजी, महापालिका आयुक्त शुभमजी गुप्ता आणि जिल्हा परिषद सीईओ तृप्तीजी घोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांतजी शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आयुक्त शुभम गुप्ता यांनी ध्वज दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर मार्केट यार्ड, पुष्पराज चौक, राम मंदिर, काँग्रेस भवन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे या तिरंगी सायकल रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसहित शिक्षण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.